हाय, हॅलो, नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Twins Power. आणि आज आम्ही खूप हॅप्पी आहोत. आज दहावीचा रिझल्ट लागलेला आहे आणि माझ्या मुली दहावीत होत्या, तर दोघींनाही छान मार्क्स पडलेत. ट्विन्स आहेत त्या आणि त्यांना मार्क्सही तसेच पडलेत, 94.20, एकदम सेम टू सेम. तर खूप हॅप्पी आहोत आम्ही त्यासुद्धा. आणि पूर्ण एक आठवडा झाला असाच हा पाऊस पडतोय. पहा, अवकाळी पाऊस आहे म्हणतायत, पण हा आता पावसाळा सुरू झालेला आहे. सगळ्यांची शेतातली कामं राहिलेली आहेत, पेरणी वगैरे सगळं राहिलेलं आहे, नांगरणी. आणि आता आम्ही म्हणूनच घरामध्ये काय करायचं चल तर म्हटलं चला शेंगा तरी फोडूया, ज्या बियांसाठी आम्हाला भुईमुग म्हणजे लावायचं आहे त्यासाठी आम्ही पाहता शेंगा फोडतोय. घरभर सगळा शेंगांचाच पसारा आहे. मोठे दाणे बाजूला काढायचे पेरण्यासाठी आणि जे कोवळे दाणे असतात ते सुद्धा बाजूला काढायचे. तर घरी आता पावसाळा आहे, तर घरात बसून सध्या हाच उद्योग चालला आहे आम्हाला, म्हणजे काम हे आहेच आहे घरी. तर तुमचंसुद्धा काय चाललं आहे कमेंट तर सांगायला विसरू नका. आणि आता पाऊस पडतोय म्हटल्यावर मुलांची जीभ कशी चटोरी असते, तर चला मी बनवते मंचुरियन. कोबी पाहिला आणि एकदा भाजी करून झाली होती, उरलेला कोबी होता, म्हटलं वायाला कशाला घालवायचा, मुलांना लागोपाठ भाजी नको असते कुठलीही, त्याच्यामुळे म्हटलं चला आता मस्त पाऊसही बाहेर पडतोय, मस्त गरमागरम असे मंचुरियन बनवूया, कोबी मंचुरियन. आणि इथे पहा मी ड्राय मंचुरियन करून घेतलेत आणि जरा असे थोडेसे आपण भजी जसे करतो ना तशाच पद्धतीत करायचे, ते एकदम क्रिस्पी होतात. पाहू शकतात भरपूर असे झालेले आहेत. आणि आता मी ते जरा ओले असे ग्रेव्हीवाले मंचुरियन बनवणार आहे, तर त्यासाठी पहा इकडे काय काय तयारी आहे. त्यामध्ये आलं लसूण, कॅप्सिकम, आलं लसूण एकदम बारीक चॉप करून त्याच्यामध्ये ब्लॅक पेपर पावडर, कांदा, कॅप्सिकम घातलेली आहे. चवीप्रमाणे थोडंसं मीठ घालूयात आणि आता सॉसेस घालून मस्त हे आपण थोडेसे ओलसर करायचे आहेत मंचुरियन, म्हणजे खायला एकदम छान लागतात. त्याच्यामध्ये red chilli sauce, tomato ketchup आणि डार्क सोया सॉस घातलेला आहे. व्हिनेगरऐवजी इथे मी लेमनच यूज करते. भरपूर असा रस. आता कॉर्नफ्लॉवरची आणि पहा कॉर्नफ्लॉवरची स्लरी केलेली आहे, ती सुद्धा याच्यामध्ये ॲड केली आहे. थोडीशी शिजवून घेऊयात आपण, लगेच थिक होते. आणि पहा लगेच थिक व्हायला लागलेलं आहे. चवीप्रमाणे किंचितशी साखर घालणार आहे मी नंतर. घरी कुठली पण गोष्ट बनवा, अगदी मनसोक्त पोटभर खातात मुलं. आणि आपण रेस्टॉरंटमधनं किंवा हॉटेलमधून मागवली की कशी लिमिटेडच मागवतो, कोणी असू द्यात. चला पहा इतके सारे ड्राय मंचुरियन बॉल घरी बनवलं की पोटभर लागतं अगदी मुलांना. आता हे शिजलं, कॉर्नफ्लॉवर लगेच शिजतं आणि मग आपण यात ड्राय मंचुरियन घालणार आहोत.
चला तर एवढी एवढी साखर घालूया. बारीक एकदम भुगा, त्यामुळे थोडीशी दिसते तुम्हाला. आता लगेच जरा 2 मिनटं छान मिक्स करून घेऊयात. आणि आपले इथे मंचुरियन डन झालेले आहेत. झटपट आणि एकदम टेम्पटिंग रेसिपी आणि बाहेरच्या मस्त अशा पावसाळी वातावरणात खायला एकच नंबर. आणि पाहू शकताय छान मिक्स झालेलं आहे, दिसण्यावरूनच कळतंय की खायला किती टेम्पटिंग असणार आहे. आणि हो, मी नेहमी बनवते, खूप छान टेस्टी होतात, मुलं अगदी मनसोक्त पोटभर खातात आणि घरचं कधीही चांगलंच. तर तुम्ही नक्की ट्राय करा. याच्या आधीसुद्धा मी रेसिपी आपल्या चॅनलवर टाकलेलीच आहे आणि घरी असेल त्या साहित्यात, उपलब्ध साहित्यात बनवलेली एकदम मस्त अशी आजची ही मंचुरियनची रेसिपी. चला तर या सगळ्यांनी खायला. व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.